भरधाव दुचाकीवरील चालकाचे नियंत्रण सुटून तो रस्त्याच्या कडेला जात कडुलिंबाच्या झाडावर दुचाकी आदळली. त्यामध्ये दुचाकीची मोडतोड होऊन चालक आणि त्याच्या सोबत असलेली युवती असे दोघे जण जागीच ठार झाले. तेजस पुंजाराम सोयाम राहणार विरखेड आणि शिवानी संजय सुरुपाम राहणार मालापूर असे या अपघातात ठार झालेल्या दुचाकी चालक तरुणाचे आणि दुचाकीस्वार तरुणीचे नाव आहे. ते दोघे दुपारी खडकसावंगा येथून निळोणा धरणाकडे जात होते. दरम्यान भरधाव दुचाकीवरील तेजसचे नियंत्रण सुटले. त्यानंतर दुचाकी रस्त्याच्या कडेला जात थेट कडुलिंबाच्या झाडावर जाऊन आदळली. या अपघातात दुचाकीची प्रचंड मोडतोड होऊन संबंधित दोघेही रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळले. त्यानंतर काही क्षणातच हे दोघेही जागीच ठार झाले. ही बाब तेथून जाणाऱ्या नागरिकांच्या लक्षात येताच त्या दोघांनाही त्यांनी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले. मात्र यावेळी डॉक्टरांनी तपासणी करून दोघांनाही मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी रुग्णालय गाठून पंचनामा केला. तसंच मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठविले.